मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महापालिकेच्या मेट्रन सौ रोहिणी जोशी यांचा सेवापूर्ती समारंभ उत्साहात. गेली 34 वर्ष नाशिक महापालिकेत वैद्यकीय विभागात कार्यरत असणाऱ्या सौ रोहिणी जोशी यांचा सेवापूर्ती समारंभ हॉटेल संस्कृती येथे संपन्न झाला. सेवापूर्ती समारंभास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, भाजपाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, लोकसभा संघटक गिरीश पालवे, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, मनपाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश कोशिरे, डॉक्टर नितीन रावते, अरुणा पंडित, स्मिता पंडित,
ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख,
पत्रकार रवींद्र एरंडे, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, श्रीमती इंदुबाई नागरे, सौ पल्लवी पाटील, रवींद्र धिवरे, अविनाश पाटील, जगन पाटील, रामहरी संभेराव, बाळासाहेब पाटील, बाळासाहेब जाधव उपस्थित होते. यावेळी मनपातील वैद्यकीय विभागातील डॉक्टर, नर्सेस, आशा सेविका मोठ्या संख्येने कार्यक्रमास उपस्थित होत्या. कार्यक्रमासाठी डॉक्टर शीतल पगार, डॉक्टर विश्वम बस्ते, डॉक्टर हिना शेख, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, नितीन बाळा निगळ, डॉक्टर ऋषाली सोनवणे, देवा जाधव, नरेश सोनवणे, पोपटराव जेजूरकर तसेच सुभाष जगताप, पांडुरंग खोटरे, विक्की पाटील, विजय भारंबे, गिरीश पंडित, मुकुंद कुलकर्णी, दिनेश भट, वसंत पंडित, राहुल पटेकर, संदीप थोरमिसे, संजीवनी जाधव, रवी देवरे, सौरोहिणी देवरे, जीवन रायते, संजय राऊत, विकास सोनवणे, निलेश जोशी आदी उपस्थित होते.
त्यांचंही जोशी व यांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करते.
जोरदार टाळ्यांचा कडकडाट या सगळ्यांसाठी व्हावा.
रवी सौवहिनी त्यांना आपल्या लक्षात येत नाही आणि कधी काही अशी माणसं जेव्हा बोलतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्याकडे हे होऊन गेलं. परंतु आरोग्य सेवेमध्ये राजकारण करून चालत नाही. आरोग्य सेवेमध्ये इंजेक्शन देताना हा माझ्या जवळचा हा माझ्या लांबचा असं काही करता येत नाही. गोळ्या देताना मी याला बरं वाटावं म्हणून चांगली गोळी द्यावी, म्हणजे चांगलं योग्य पाहिजे का चांगलं पाहिजे याची निवड बऱ्याच वेळेला आरोग्य सेवेमध्ये करावी लागते.
उपस्थितांचे स्वागत अक्षय जोशी व अद्वय जोशी यांनी केले. मनीषा शेमकल्याणी यांनी सूत्रसंचलन केले. रवींद्र जोशी यांनी आभार मानले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.